हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे रक्षाबंधन आणि आज मला कॉलेजला सुट्टीच आहे. तर तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या भावांना. तर आज आहे ना पांडू मामा, सोमामा, केशव मामा आणि आपलं माधव मामा सगळी येणार आहे तर जिंतीला आणि आता निघते नाच. तर आमची सकाळपासून ना आवरावरी चालू आहे बघा, म्हणजे नाही का घरातला पसारा वगैरे. लहान लेकरं येणार आहेत ना, केशव मामाची, माधव मामाची, सोमामाची, पांडू मामाची, सगळी लेकरं, म्हणजे सगळं घरच गज भरण. तर स्वयंपाक वगैरे मस्तपैकी झाला आणि आता मी बनवते गुलाबजाम. म्हणजे गुलाबजाम बनवून ठेवले, फक्त पाकात टाकायचे. आणि आता सध्या आवरते बघा. तर इकडं आलाय बघा मोंट्या. आणि सकाळी पप्पा बघा गावात गेलतं. तर आज पप्पांनी आणलाय मिक्सर, कारण आपला तुम्हाला तर माहितीच आहे आपला ही मिक्सर मम्मी म्हणते किती वर्षापूर्वीचा आहे, सतरा वीस वर्षापूर्वीचा आहे.
वीस वर्ष झाले त्याला.
तर इकडं साक्षी बसली झोपेतनं उठली आणि इकडं आणलाय बघा मिक्सर. तर पप्पांनी आता तो ओपन केलता, तर अजून करा
बघ काढ केला.
आता काढू.
हा
तर नवीनच आणलं डायरेक्ट. निघा नाही की, निघा नाही की, एका हाताने निघा नाही पप्पा, एका हाताने निघा नाही.
नाही का? हो हा काय
तर पप्पा काढतात आणि इकडं मम्मीचं चालू आहे काम आवरावरीचं. आज ते जोगव्याला येतात ना, ते आलते बघा, मम्मीला हळदी कुंकू लावलंय. <laughs> मम्मीचा अवतार बघा, सकाळपासून काम करती.
लय मोठं
तर बघा हे
सकाळपासून चालू आहे काम, कारण आहे ना एकदा ही आली सगळी की यांच्यातच गुंतून बसावं लागेल, मग काम तसंच राहील.
हम्म
त्याच्यामुळं सगळं काम आवरून घेतलं आणि आता थोडंसं म्हणलं हे पुसून पण घ्यावं, एवढी किचन ही धुवून घ्यावं. त्याच्यामुळे चालली तयारी, सगळा स्वयंपाक हे झाला.
<laughs> हे घासून काढायचं बघा आता.
आणि राखी बांधल्यावरती मिठाईसाठी मी गुलाबजाम बन गुलाबजाम बनवलेत मस्तपैकी बघा.
मी दाखवते.
तर ते पाकात अजून टाकायचं राहिलेत. मिक्सर बघितला का मिक्सर?
ते चालू पप्पा खोलते. तर तर मी ना इकडं आणून ठेवलेत बघा गुलाबजाम, म्हणजे नाही का पाकात टाकायचं तर तर मम्मी तिथं आवरते, त्यामुळे तिथं आणून ठेवले. तर आणि आता मम्मी इकडलं आवरते बघा. तर चला मी जाते मिक्सर बघायला. सकाळपासून असलंच अवतार आहे. तर काढला का? दाखवा दाखवा.
नाही काढ.
इकडं असं आहे बघा, बॉस कंपनीचा आहे, बॉस मिक्सरचा बॉस आहे दमाने.
बॉस कंपनीचा आहे. आता बाई काढ, हे काढायला
आधीही असते.
ते नाही.
तीन तीन भांडी इथं बघा. हे ज्यूसचं भांड, अरे वा वा वा, हे बघा. तर मस्तपैकी असा मिक्सर आणला बघा नवीनच. असं मिक्सर आहे. आणि केवढ्याच आता काय माहिती.
केवढ्याच आहे पण? अडीच हजाराचा आहे.
होय,
हा काय माहित कितीचं आहे, अडीच हजार रुपयाचा घेतलाय.
हां हां, मस्तपैकी.
चालू करून बघ बरं.
चालू करून मग आता मम्मीलाच यावं लागेल, कारण मला तर लय भीती वाटते मिक्सरची. मी नाही कधी चालवला.
चांगलं आहे का पण कंपनी चांगली आहे का?
मग काय Boss company आता बघू, कमेंट करते की चांगली कशी काय.
Boss company.
ही अशी झाक नाही तर ही दोन आणि ही तर तिसरे. तर भांडी पण काढा बरं.
तीन भांडे आहेत. हे चिटकुलं
तीन भांडी तर लहान शेंगदाणा बारीक करायला, ते मोठं शेंगदाणा बारीक करायला, ते सगळ्यात मोठं.
हे आणि हे
भारी हे ज्यूसचं भांड आहे.
ज्यूसचं.
हम्म. तर म्हणजे नाही का आता सगळी येते ना घरी स्वयंपाक वगैरे.
चांगली का कंपनी बघ की एकदा आहे.
बॉस कंपनी छान चमकतात लगा,
हां,
चमकतात भांडी.
चमकतात नवीन आहेत ना.
फॅन नाही लावला. हम्म. चांगले का?
चांगले नवीन मिक्सर तुझ्या लग्नात असं द्यायचं ना.
<laughs> माया लागणार बघ परत. आता सध्या चांगलं आहे, चांगलं.
हे मिक्सर तर लय बिघडा बिघडी झालते का काय?
हा ते किती पार वीस वर्षापूर्वींचं आहे बघा हे मिक्सर.
वीस तुम्ही जलमला पण नव्हता तेव्हाचा ते मिक्सर.
आता मग मी जॉईन करून बघते काय. हम्म. आय दमाने
बटन चालू आहे, बंद आहे ना
बंद आहे क्या ग?
ते.
ओके ओकेच.
आणि इकडे एकदम फास्ट.
हां तिथले तिथं. तर बघा कसं वाटलं मिक्सर.
तर
तुमचं दोन शब्द.
हं?
आई
आई काय झालं आईला?
काय सुद्धा
याला खाली सगळं ओपन दिसतंय काय
काय अयो
आतलं ते आपण खोललं होतं ना, खोलल्यावरती दिसत होतं ना, हे सगळं दिसतंय हो. याच्यात पाणी हे जाऊन द्यायचं काम नाही.
नाही
हे चिटकून बसतंय. बटन कशाचं आहे हे?
राहू दे की, कशाला उगं काय करते या. बाबा तुमचं काय दोन शब्द?
माहिती पाहिजे ना, मीच वापरणार आहे हे.
काय सुद्धा नाही.
काय सुद्धा नाही.
एकदम हलका फुलका आहे.
आता मामा ही येते सगळीच, मग
किती अडीच हजार रुपये.
नाही तर आता ठीक आहे.
घ घरगच्च भरण.
अडीच हजार रुपये.
अडीच हजार रुपये. तर चला कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. आणि आता नाही का मामा ही येणार आहे तर सगळी राडा ही मग नाही का ती मिक्सर बिघडल्यामुळं मग मी ग्लासात कुटत होती आणि त्यांनी ते ग्लासात कुटून कुटून दोन तीन ग्लास त्यांनी खराब केला बघ. म्हणजे नाही का खालनं असं बीळ पडायचं, त्यामुळं पप्पाच्या मागं लागून लागून मिक्सर आणलाच. तर पटकन होऊन जाते. तर कसा वाटला मिक्सर नक्की सांगा. आणि आज आहे ना बघा, आज रक्षाबंधन शुभ मुहूर्त आहे ना, त्यामुळं ना म्हणजे नाही का म्हणजे शुभ मुहूर्तावर ना आज पप्पांनी दोन आंब्याची झाडं लावली बघा, ती पण तुम्हाला दाखवते. आणि ही जे पेरूचं झाड लावलं ना ती मस्तपैकी फुटले बघा, जळून जायच्या म्हणजे मार्गावर होतं पण चांगलं फुटलंय बघा इकडं. आणि ही तर काय चिकाटीच, कारण पावसाळ्यात कोणचं पण झाड लावू द्या चिटकत असते. आणि हिथं लावले काय
पाठीमागं आली काय पाठी.
गेली काय?
हा
सकाळी पप्पांनी तिथलं लिंबून झाड काढून आंब्याचं लावलंय.
इथं आंब्याचं झाड लावलंय बघा मस्तपैकी. लय मोठं होतं, लय आत खोदलं पप्पाने, लय आत लावलं बघा हे मस्तपैकी असं. आणि
खोल लावायला पाहिजे ना, नाहीतर त्या कवटी सारखं पडन की.
नार काय
त्याच्या मुळ्या खोल नात गेल्या तर कवटी सारखं पडन की, त्याच्यामुळे खोल लावलंय.
हा हा कवटीचं कसं पडलं तसं. हे आपलं घर. मग बघते खिडकीतून, कुत्ता आला माझ्यावर. आणि हे तर एक नारळाचं आहे. आणि नाही का पावसाचं पाणी ना इथं साठून राहतं बघा. आणि असंच खाली खाली येतं ना, तर मी ह्याला जायला पण केले. आणि इकडं पण ही एक लय भारी फुटलं इथं बघा, इथं असं हे फुटलेलं आहे. ही वाला ही छोटूसं मस्तपैकी झाडं चिटाकलेत बघा. आणि ही मम्मीने लावलेली ही पण भारी, पण ही पण लावलेलं यात कोथिंबीर कुठं आलीच नाही वाटतं, लावलीच नाही वाटतं, काय माहिती. मिरचीची वांग्याची सगळी झाडं आहेत. तर कशी वाटतात तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून. इकडं पण आहे लिंबूनी, तिथे एक लिंबूनी. आणि हे बघा किती हिरवंगार आहे. सकाळी मी ना इथलं स्वच्छ केले इथलं. आणि ही एक आणले वाटतं, काय माहिती. हे बघा आंब्याचं झाड आहे, रोप आहे मस्तपैकी कुई लावलेली वाटतं. इकडं चाप आहे. आणि याच्यात पण दोन म्हणजे ह्याच्यात पण लिंबूनी आले आणि सगळे मिळून दोन तीन लिंबून्या झाल्यात बघा. इकडं हे वडाचं झाड आहे. तर कसे वाटतं सांगा. घराच्याकडनं ना ही मोठी झाली ना लय भारी दिसत असतं. तर इकडं आलं बघा पप्पा. मग अशुभ मुहूर्तावर झाडं लावले आहे ना, दर आठवड्याला दोन तीन दोन तीन झाडं लावायची.
हम्म. मग काय तर.
तरी अजून इथं राहिलेत बघा ही झाडं, ही नाहीत अजून लावली. बघा किती झाड आहेत ह्यातलीच पप्पा जावं मनाला वाटत तेव्हा लावतात. आणि कसे वाटतात नक्की सांगा झाडं लावलेली.
हे कुणाचं का आला पण?
काय माहिती अहो, ती तुमच्या आधी आलेला आहे, तुमच्या आधी आला आहे.
हा.
कुत्ता कुत्ता ही मोंट्या आहे बघा, अजिबात कुणाला येऊन देत नाही, लय भुकतो मोंट्या. अहो एकटाच येतो, ह्याला दोन तीन वेळा आणलाय ना त्यामुळे येतोय ती.
त्याला तर बांधून ठेवा, नाही तर पोरं आल्यावर सगळं राडा करून ती.
हा ही वय ते हळूच बघतो बघतो आणि चावतो मागणं.
हम्म, नाही त्याला बांधून ठेवावं लागेल, नाही तर गावात न्यावं लागेल.
हा नाही बांधून ठेव की, चांगलं आहे रानच्या वस्तीला. कसं जीप काढतोय त्याला लय चपातीन भाकरण टाकली, ते तवा देतो चपाती टाकली ही बघा ते.
खाई ना त्याला भूक नाही का?
हम्म शेळे खाताय होय तवा ती, काय माहिती एकटाच आलाय, त्याला घर माहिती ना.
कुणा संग आलंय पण असंच आलंय.
हर म्हणत्या. तर चला बाय.